आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील सावरी ते आमंडी आणि सावरी ते बोथली या मार्गांना अद्यापही रस्ता क्रमांक मिळालेला नाही. यामुळे गेल्या चाळीस वर्षापासून स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी, मजूर आणि डॉक्टर्स यांना मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहे. या मार्गावरून भीमकुंड, खापरी, बोथली येथील नागरिकांना सावरी गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र व भारतीय स्टेट बँक येथे पोहोचण्यासाठी दररोज त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच सावरी गावातील शंभर टक्के नागरिकांची शेती या मार्गावर असल्याचा शेतकरी वर्गाला देखील मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर भीम आर्मी संविधान रक्षक दल चिमूर तालुका संघटना यांच्यातर्फे पुढाकार घेऊन चिमूर तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात दोन्ही मार्गांना रस्ता क्रमांक देणे व डांबरीकरणास मंजुरी देणे अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष जगदीश मेश्राम, तालुका उपाध्यक्ष मिथुन कोसे तसेच प्रज्वल मेश्राम, रोशन पाटील, उत्तम मेश्राम, सुशील मेश्राम, विश्वास रामटेके, रतन गोंडाने, साहिल रामटेके आणि समित पुसान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेचे चिमूरचे तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग तसेच स्थानिक आमदार यांना निवेदन दिले असून आता शासनाकडून लवकरात लवकर ठोस निर्णय होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपला सावरी ते आंबडी आणि सावरी ते बोथली हा शेतकऱ्यांचा आणि आमच्या सावरीतील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. कारण सावरी गावामध्ये बस येण्यासाठी मार्ग नाही आणि या चिमूर आगारची बससुद्धा गेल्या आम्ही तीन वेळा लावलेली आहे. मी स्वतः एक वेळा बस सुरू केली होती, परंतु रस्त्याच्या अभावी या सावरी गावामध्ये बस येत नाही. बस बस स्थानकाकडून तक्रार केली जाते की त्या ठिकाणी बस नेण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने बस आम्हाला नाईलाजाने बंद करावी लागते. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर भरपूरसे विद्यार्थी आहे जे आमच्या बोथली महाविद्यालयामध्ये शिकायला येतात, काही विद्यार्थी चिमूरला शिकायला येतात, काही विद्यार्थी I T आयमध्ये सुद्धा करत आहेत. परंतु बसची व्यवस्था नसल्याने त्यांची फार गैरव्यवस्थ गैरव्यव गैरसोय होऊन राहिलेली आहेत. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर आमच्या भागामध्ये वाघाचा धुमाकूळ नेहमीसारखा असतो. त्यामुळं आमची प्रशासनाला एक मागणी आहे की सावरी ते आंबडी आणि सावरी ते बोथली हा जो ग्रामीण मार्ग आहे हा गावाला जोडणारा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्याला तात्काळमध्ये आपण रस्ता क्रमांक देण्यात यावा आणि रस्त्याचं एक रस्ता म डांबरीकरण म्हणून मंजुरीसुद्धा देण्यात यावी. कारण गेल्या चाळीस वर्षापासून या रस्त्याला मागणी होत आहे, परंतु दुर्लक्ष केलं जात आहे. कुठंतरी असं वाटतं की शासनाचे कर्मचारी दुर्लक्ष करत आहे किंवा शासन दुर्लक्ष करत आहे. कारण आता जर पाहिलं की या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे वारंवार मा- प्रसार माध्यमाशी बोलताना सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी आज घेतलेले निर्णय आहे, परंतु हे निर्णय फक्त महाराष्ट्र शासनाच्या कागदावरती दिसत आहेत आणि हे कागदावरचे जे निर्णय आहेत हे शेतकऱ्यांच्या कधीही त्यांना फायदेशीर ठरत नाही. त्यामुळे माझी एक विनंती आहे की ज्या पद्धतीने या राज्याचे मुख्यमंत्री किंवा या राज्याचे महसूल मंत्री असेल, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या भावनिक भावनाशी खेळत आहे, त्यामुळं मी त्यांना एक विनंती करतो की आपण जे हे जी आर काढता या जी आराची अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण गेल्या चाळीस वर्षापासून जो रस्ता आतापर्यंत झालेला नाही, हा दोन गावाला जोडणारा रस्ता आहे, त्यामुळं हा तात्काळ रस्ता होणं गरजेचं आहे. आणि आमच्या सावरी गावाच्या नागरिकांच्या वतीनं सुद्धा आम्ही आपणास एक मागणी करतो की आपण तात्काळमध्ये या रस्त्याला मंजुरी देण्यात यावी, कारण मंजुरी व्ही आर नंबर नाही नसल्यामुळं रस्ता बांधकाम करताना सुद्धा आम्हाला मागणी करताना सुद्धा अडचण येत आहे. त्यामुळं बारा आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातून जवळपास आज चौदाशे ते पंधराशे व्ही आर नंबरसाठी ठराव प्रस्ताव गेलेले आहेत. गेले आठ आठ दहा दहा वर्ष झाले पण प्रस्ताव मंजूर झाले नाही आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी जे काही लाजिरवाणी गोष्ट आहे ते म्हणजे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री असेल किंवा या राज्याचे महसूल मंत्री असेल, हे वारंवार शेतकऱ्यांची मजाक उडवत आहे. शेतकऱ्यांच्या विषयी आम्ही निर्णय घेतले हे फक्त त्यांच्या कागदावरती आहे. त्यामुळं जे काही आपण बोलता हे करून दाखवलं पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं लवकरच आंदोलन उभं केलं जाईल.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.